आंबेडकरी चळवळीत नेतृत्वाचा अभाव आहे असं तुम्हाला वाटतं का?
म्हणजे चांगल्या नेतृत्वाचा अभाव आहे असं मी म्हणेन. जसं आता काही काही चांगले नेतृत्व येत आहेत, काही थोडे पुढे आले आणि परत मागे पडले. आता आझाद सारखं नेतृत्व, मी जरूर त्याचं तारीफ करेन की त्याच्यामध्ये स्वाभिमानही आहे आणि निर्भय पण आहे. असं तुम्हीच मला सांगा की महाराष्ट्रात असं कोण दिसतंय?
नाही.
मग ती काळाची गरज आहे. आणि म्हणून मी सर्वांना सांगतो की आज तरुण नेतृत्व हे निर्माण व्हायला पाहिजे आणि तरुणांनी जे तथाकथित प्रस्थापित जे नेतृत्व आहे, जे अत्यंत स्वार्थी आहे, त्यांच्या मागे न जाता स्वतंत्रपणे पुढाकार घेऊन लोकांना हे करावं, म्हणजे निस्वार्थीपणे लोकसेवा करावी.
सर, बरेच जण करायचा प्रयत्न करतात, पण ऍक्च्युली काय बोललं जातं माहितीये का की RPI मध्ये इतके गट पडलेले आहेत, इतके गट पडलेले आहेत की जवळपास म्हणजे 52-53 असे गटच झालेले आहेत. ते ABCDFG कोणी येतं, उठलं सुटलं का आपलं स्वतःच पक्ष काढतो.
आपलं स्वतः पक्ष काढतो.
आणि त्याच्यामुळे होतं काय की हे पूर्ण पक्ष म्हणजे सामाजिक जे लोक आहेत किंवा आंबेडकरी चळवळीत किंवा आंबेडकरी विचारांचे जे लोक आहेत.
याच्यात मी एक म्हणेन की खरं म्हणजे आंबेडकरी चळवळ जेव्हा म्हणतात तर तुम्ही फक्त दलितांचा विचार करू नका, कारण हे सर्व समावेशकच व्हायला पाहिजे.
हा.
बाबासाहेबांसोबत ब्राह्मण नव्हते, मराठे नव्हते, त्याच्यासोबत जसे सर्व होते तसंच तुम्ही प्रत्येक ठिकाणी संकुचित वृत्तीने जर कुणी काम करत असेल तर त्याला पुढे जाता येणार नाही.
होते.
तर सर्वसमावेशक असं. आता जसं खैरलांजीवर अत्याचार झाले तर इतर कोणीच निषेध केला नाही, पण मला एक अभिमान वाटतो की मी शिवसेनेच्या काही लोकांना औरंगाबादमध्ये सांगितलं आणि त्यांनी निषेध केला. मुद्दा आहे की सर्वसमावेशक व्हायला पाहिजे. अन्याय कुणावरही हो त्याच्याकरता आपण भांडलं पाहिजे. आता एक सांगतो, एक आता विशेष आहे. आता औरंगाबादमध्ये काही ब्राह्मण प्रोफेसर्सवर खोटी अट्रॉसिटीची केस केली आणि आमच्या पोलिसांनी त्यांना सल्ला दिला आणि त्यांनी त्या आरोपीच्या विरुद्ध म्हणजे मार्ग अडवला म्हणून वगैरे ती खोटी केस केली, दोन्ही खोट्या केसेस.
हा, सांगा. बर.
मी त्या दोन्ही केसेस हे केल्या, काढल्या, अधिकाऱ्यांना शिक्षा दिली. ब्राह्मणांनी समजून सांगितलं की तुम्ही असं चुकीचं करू नका आणि जे दलितांनी खोटं केलं होतं त्याला त्याची जागा दाखवली. प्रश्न असा येतो की जोपर्यंत हे आपलं तुपलं, आमचं तुझं, माझं तुझं हे करत नाही, हे सोडावं लागेल.
जो बाबासाहेबांच्या विचारांनी चाललेला आहे तो कुणीही असो त्याची साथ दिली पाहिजे. जो बाबासाहेबांच्या विचारांनी वागत नाही, चालत नाही, तो कुणीही असो त्याचा निषेध केला पाहिजे.
बरोबर बरोबर. मला हेच म्हणायचं होतं की आंबेडकरी विचारांना मानणारे लोक ते सर्वच समाजामध्ये आहेत आणि ज्यांना ज्यांना त्याचं हे आलेलं आहे की बाबासाहेबांच्या विचारांना मानल्याच्या नंतर माझ्या जीवनामध्ये काय ऍक्च्युअल फरक पडलेला आहे, ते ज्यांनी ज्यांनी बघितलं ते लोक पूर्णपणे कललेले आहेत, वळलेले आहेत.
आहेत ना.
जरी त्यांनी धर्म स्वीकारला नसेल पण ते आंबेडकरी विचारांना मानतात, हे तेवढंच नक्की आहे.
मी माझा अनुभव आहे ना.
तर तसे जे लोक आहेत मग तशा पद्धतीनं काय होतं की मग प्रत्येक जण आपली आपली पार्टी काढतो. आता परवाचीच गोष्ट सांगतो मी तुम्हाला. एक माझे मित्र आहेत adv. Santosh sanjkar म्हणून. adv. Santosh sanjkar हे भूमी अधिग्रहणावरती जे काही आहे किंवा SRA वरती काम करतात. ज्या लोकांना त्रास होतो SRAचा, बऱ्याच वर्षापासून बिल्डर्स काम करत आहे पण ते काही कंप्लीट होतच नाही आणि त्या झोपडीधारकांना काही त्यांचा फ्लॅट भेटत नाही, त्यांना त्यांचे रेंट सुद्धा वेळेवरती दिल्या जात नाही. त्यासाठी म्हणजे तो व्यक्ती करतो, काम करतो. आता त्यांनी काय केलं, परवाच्या दिवशी bhumi adhikar party काढली, बाप, BAP. आता ही कुठली रिपब्लिकन पार्टी नाही आहे, जरी ते आंबेडकरी विचारांना मानलेली, पण ती भूमी अधिकार जे आहे म्हणजे आता तुम्ही सध्याचं जर प्रकरण बघितलं पार्थ पवारवालं, की त्याच्यामध्ये एवढे मोठे मोठे केस झाली, त्यावरती कोणी काही बोलायला तयार नाही वगैरे. तर जशा पद्धतीनं लोकांच्या जमिनी हडपल्या जात आहे, महारवतनाच्या जमिनी हडपल्या जात आहे, मुंबईसारख्या ठिकाणी SRA वरती भरपूर वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे अत्याचार होत आहे लोकांवरती, तर याच्या संदर्भात याच्याबद्दल बोलण्यासाठी त्यांनी ती पार्टी काढली असं त्याचं मत आहे. तर अशी जर पार्टी काढली तर ह्या सगळ्या अशा नवीन पार्ट्यांना किती लोक सपोर्ट करतात?
मी आता या पार्टीवाल्याचं किती लोकांना ते सामावून घेतात याच्यावरच पाहिजे. एक एक खांबी तंबू असेल तर तो काही फारसा टिकणार नाही.
बरोबर आहे.
आता हे ग्रस्त स्वतः एकटे सर्व करू इच्छितात की हे सर्वांना काही लोकांना जोडून आणि इतरही प्रश्न घेऊ इच्छितात.
हम्म. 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 हम्म.
कारण SRA मध्ये नुकसान झालेले किंवा पीडित जे आहेत ते काही फक्त दलित आहेत असं नाहीये सर्व.
हम्म. नाही नाही, बिलकुल नाही, सर्वसमावेशक आहे ते.
हा, तर आता यांचं पक्ष जर सर्वसमावेशक असेल तर नक्कीच यांना यश मिळेल, आणि सर्वसमावेशक नसेल तर मग यांना फारसं यश मिळण्याची मला आशा वाटत नाही.
हम्म. हम्म. नाही, सर्वसमावेशकच काम आहे आणि सर्वांसाठीच काम करतोय तो व्यक्ती, जो कुठल्या पार्टीचा, जो कुठल्या याचा असेल.
आता याचंच मी एक उदाहरण सांगतो.
हा.
नागपूरमध्ये काही अधिकारी सर्व वेगवेगळ्या पक्षातले अधिकारी एकत्र आले आणि त्यांना ज्यांना निवडून आणायचं होतं आत्ताच्या इलेक्शनमध्ये ते सर्व निवडून आले.
हा. हम्म. ग्रेट. म्हणजे शक्य आहे ह्या सगळ्या गोष्टी शक्य.
शक्य आहे, शक्य आहे, पण फक्त बेस ब्रॉड पाहिजे, म्हणजे हा संकुचित नको, यामध्ये सर्व समावेशक पाहिजे आणि त्यामध्ये जाती, धर्म, प्रांताचा विचार न करता केला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. न करता करायला. बाबासाहेबांचा संविधान हाच खरा धर्म हा विचार आज किती जण आत्मसात करतात?
तेच रडगाणं आहे, ते बोलतात तर करत नाही, हा तर आहे अडचण, तीच आहे. बोलतात सर्व, करत कुणी नाही. आता सर्व हे बघा, समता कुठे आहे समता?
हं.
आणि मी म्हणत नाही, सुप्रीम कोर्टचे जज म्हणतात, एक चीफ जस्टिस झाले, ते म्हणाले की आपल्या देशामध्ये गरिबांसाठी वेगळा न्याय, श्रीमंतांसाठी वेगळा न्याय.
हा, बरोबर आहेच.
तर मग समता आहे का?
नाही.
तसंच न्यायच तसंच आहे.
समता, स्वातंत्र्य, बंधुता हे कुठे राहिलेलं नाही.
स्वातंत्र्य कुठे आता बोलायची बंदी झालेली आहे.
लोकशाही संपलेली आहे.
तर लोकशाही आज संपलेलीच आहे, फक्त उघड कोणी बोलत नाही. आता यातून मग प्रश्न येतो इमर्जन्सीचा, कारण इमर्जन्सीचं नाव येतं.
हम्म. बरोबर.
आता इमर्जन्सीमध्ये जे इंदिरा गांधींची बदनामी झाली त्याला कोण जबाबदार आहे?
हो.
त्याला प्रशासन जबाबदार आहे. कारण त्यावेळेस मी अमरावतीला होतो, अचलपूर डिव्हिजनला होतो.
बर. हम्म.
20 कलमी जी कार्यक्रम होता त्यामध्ये एक होता की कर्जदारांकडून ते जे गहाण ठेवलेल्या वस्तू परत करायच्या, कोट्यावधीची प्रॉपर्टी आम्ही आणि हे कसे बदमाश असतात बघा माझ्याकडे.
हम्म. बर. हम्म.
आता कोणी सोनं ठेवलंय समजा, त्यावेळेस त्याची किंमत जी काही असेल, किंमत सारखी वाढते, आज लाखावर गेली.
हम्म. हम्म. हो. बरोबर. 1.5 लाखावर.
मग ते काय म्हणायचे की ते गहाण ठेवताना सोन्याची जी किंमत होती ते परत देतो.
तेच. हम्म.
म्हटले हे नाही तर सोन्याची आजची किंमत द्यावं लागेल, आणि ते आम्ही द्यायला भाग पाडलं.
हम्म. बरोबर. हम्म.
कायद्याचं नाव होतं डेट रिलीफ ऍक्ट.
अच्छा.
त्या कायद्याखाली आम्ही भरपूर कामं केली.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही जर नंतर ते इमर्जन्सी नंतरच जर निकाल बघितले तर विदर्भात काँग्रेसच्या सर्व सीट्स आल्या.
हम्म. अच्छा.
कारण इतर ठिकाणी मी नंतर सोलापूरला गेलो तर त्या पोलिसांना डेट रिलीफ ऍक्ट काय, कसला कायदा हेच माहित नाही.
तेच माहित.
आणि काय अमाप पैसा पोलिसांनी बनवला.
हो.
कोणाला धमकी द्यायची, जसं आता ताडामध्ये जसं केलं टाकतो असं टाकतो, आता मिसा आता कोणाला म्हटलं की टाकतो तर तो बिचारा त्याची शेती बीती दागिने बिगिने बाकीचे विकून सर्व ते त्यातून बाहेर निघायचा प्रयत्न करेल.
हा. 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 आणून देणार. बरोबर.
त्यामुळे काही पोलीसवाले,
हम्म.
मी पुन्हा पुन्हा सांगेन की सर्वांना हे जे गैरवापर करतात आणि मग यांना जेव्हा आळा कोणी घालत नाही तर इमर्जन्सीमध्ये काही चांगली कामं झाली.
काही हम्म. हम्म.
दुसरं एक सांगतो कशी आम्ही वागतो.
हम्म.
एक डॉक्टर जोशी होते, एक 85 वर्षाचे होते, बेड रिडर होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचंही नाव आलं मिसामध्ये डिटेन करण्यात त्यांचं नाव आलं.
हो हो. हा.
मी परत दिलं की ही व्यक्ती
हम्म.
कित्येक वर्षापासून निष्क्रिय आहे, काही करत नाही आणि ही व्यक्ती डिटेन करण्यालायक नाही.
हम्म.
माझ्यावरच वाद सुरू केला.
अरे.
काय मला परवा नव्हती, कारण माझा कॉन्शियस क्लिअर होतं. कारण नाही, माझा मुद्दा काय आहे, पोलिसांनी कोणाचाही जात धर्म हे न बघता
हा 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 हा. हम्म. बरोबर आहे.
जे योग्य आहे ते केलं पाहिजे. आम्ही फॅमिली प्लॅनिंगलाही जायला नकार दिला होता.
हम्म.
म्हटलं की आम्ही आमचं करून घ्या, आम्हाला कोणाला करायचं ते, पण आम्ही लोकांना जबरदस्ती करायला भाग पाडणार.
हम्म.
तर पोलिसांचा जो वापर आहे तो योग्य कामीच केला पाहिजे आणि पोलिसांनी देखील ठामपणे चुकीचं काम करायला नकार दिला पाहिजे.
हम्म.
आणि त्यामुळे तुम्ही बघा, इमर्जन्सी नंतर विदर्भात सर्व जागा आल्या.
हो.
तर ते जे 20 कलमी कार्यक्रम जर सर्वीकडे योग्य प्रकारे राबवला असता तर चित्र वेगळं दिसलं असतं.
हम्म. टू टू इन डेप्थ, म्हणजे जे आम्हाला माहितीच नव्हतं या सगळ्या ज्या गोष्टी आहे.
नाही, डिजिटल ऍक्ट तुम्ही वाचलं फारच ऐकलंच नसेल, आज पहिल्यांदा ऐकलं असेल की असाही काही कायदा आहे.
नाही. हो हो, पहिल्यांदाच आहे. सर, संविधानिक संस्थाची स्वायत्तता आजच्या तारखेत धोक्यात आली आहे असं तुम्हाला वाटतं का?
आता त्यांनी शरणागतीच पत्करली आहे तर त्याला तुम्ही काय म्हणणार? काय शेषनच एक इलेक्शन कमिशनर आहे का? त्यांना काही वेगळे अधिकार होते? पण त्यांनी दाखवून दिलं काय अधिकार आहेत.
काय?
आता हेच जर अधिकार कोणी दाखवायलाच तयार नाही, जसं तर पोलिसांचा जो विषय असल्यामुळे सांगतो, पोलिसांनाही मॅजिस्ट्रियल पॉवर्स दिलेले आहेत.
हम्म. हो ना.
किती पोलीसवाले वापरतात?
नाही वापरत.
मी पुण्याला जेव्हा वापरले, कारण काय झालं होतं की कलेक्टरनी लेबर मिनिस्टरला शब्द दिला होता की मी काही ऍक्शन घेणार नाही, करणार नाही.
हम्म.
तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही नाही लावता तर मी लावतो.
हम्म.
मी बंदी हुकूम काढला.
हम्म.
सर्वांना आश्चर्य वाटलं की एसपीने कसा काढला.
हम्म.
म्हटलं एसपीचे नाही, ते तर एसडीपीचे अधिकार आहेत, याच्या पुढे मी नाही वापरणार, माझा एसडीपी वापरेल.
हम्म.
अधिकार असूनही जर तुम्ही वापरत नसाल तर मग कालांतराने ते अधिकार तुमचे परत घेण्यात येतात.
हम्म. बरोबर आहे. वापरावं लागेल ना ते.
तर अधिकार पण वापरले पाहिजे ना, आणि योग्य प्रकारे वापरले पाहिजे.
हम्म.
अधिकार तुम्ही योग्य प्रकारे वापरू शकता, दुरुपयोग पण करू शकता, दोन्ही.
आहे. तेच जे आता काही लोक म्हणतात ना की संविधान बाबासाहेबांनी अगदी व्यवस्थित लिहिलेलं आहे, पण ते जर चुकीच्या हातात गेलं तर ते पूर्ण चुकीचं होईल असं पण ते बोललेले आहेत. त्याच्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये संविधान चुकीच्या हातात आहे असंच म्हणावं लागेल.
अगदी आहे, खरं आहे ते, खरं आहे.
काय सांगा,
संविधानाप्रमाणे कोण वागतंय मला सांगा ना.
पण संविधानाची हे पण करत नाही ना तू.
आता हेच बघा, आता सुप्रीम कोर्टाने नाव ठेवू नये म्हणतात.
हा. हम्म.
अरे पण ते लगेच कशाला तुम्ही ते स्टे देतात, हे देतात, निकालात काढा ना केस.
हम्म.
400-400 505, मी स्वतः जजमेंट वाचले, 300-300 पानाचे पेज जजमेंट सुप्रीम कोर्टाचे.
हम्म. हम्म.
आणि शेवटी काय लिहितात, की लोअर कोर्टाने डिसाईड करावं आणि लोअर कोर्ट आम्ही जे काही ऑब्झर्वेशन केलेले आहेत ना त्याचे ते प्रभावित होऊ नये.
हम्म.
अरे सद्गृहस्थाशी 300 पानाचं तुझं एवढं अमूल्य वेळ का घालवतोयस? लगेच परत पाठव ना. तर माझा आता भ्रम निराश झालाय. परत मी सांगेन की अपवाद सोडून द्या, पण प्रत्येक ठिकाणी वेळ काढूपणा इतका आहे.
बरोबर.
माझ्यावरच एक केस केली होती, 4 वर्ष चालली, 4 वर्ष चालली. बदमाश होता, त्यांनी कित्येकांवर केसेस केल्या. त्याला वाटलं की मी भिन. तर कोर्टाला वाटलं नाही की तो कोर्ट म्हणाला मला, आणि बऱ्याच कोर्टांचं मोठं एक घमेंड म्हणा की इगो आहे. तर कसा म्हणतो तो बदमाश, तो म्हणतो की Mister Suradkar has become old, he is not keeping good health, so my conscience does not permit, so I do not want to pursue the case. कोर्टाने मला विचारलं की काय म्हणायचं तुम्हाला, तर म्हटलं त्यांनी बिनशर्त माफी मागावी. कोर्टाला जरा राग आला असं बोलल्यावर, तो म्हणे की मी ती केस परत पाठवू शकतो, काढायला देऊ शकतो. म्हटलं मायला त्याचा अर्ज कुठे आहे? केस परत घेण्याचा अर्ज कुठे आहे? तो काय मेहरबानी करतोय का माझ्यावर? मीच आवाज चढवला. मग कोर्ट म्हणे तुम्हाला काय म्हणायचंय? तर म्हटलं मला त्याच्यावर ऍक्शन घ्यायची आहे, कारण त्यांनी खोटी केस केली आहे, मला ऍक्शन घ्यायची, निकाल काय. कोर्टात जमलं, कारण असं कोणी सांगत नाही ना.
बरोबर.
दुसऱ्या तारखेला मॅडमला बरं नव्हतं, मी गेलो नाही, मला ऍक्विट करून टाकलं.
अच्छा.
पण त्या प्रोसेसमध्ये 4 वर्ष गेले. आणि कंप्लीट काय माझ्यावर की मी आणि पत्रकारांनी मिळून पोलीस स्टेशनचा फोटो चोरला.
हा. हा.
अरे किती म्हणजे फालतू कंप्लेंट आहे.
अरे बाप.
अर्थात कोर्टाने ती फेटाळली, पण त्यांनी बदनामीचे केलं होतं, बदनामी झाली. अरे तुम्ही पूर्ण बघा ना, जी तुम्ही कचऱ्याच्या टोपलीत फेकण्यासारखी कंप्लेंट आहे, तुम्ही 4 वर्ष चालवता. आता ठीक आहे, मी तेवढं तोंड देण्याच्या परिस्थितीत होतो, एक सामान्य माणूस तो काय करणार?
नाही नाही.
तर कुठेतरी न्यायाधीशांनी विचार करायला पाहिजे की ते न्याय द्यायला बसलेले आहेत आणि न्याय करावा.
खरंय.
तर दुर्दैवाने आज बरेच न्यायाधीश विनाकारण अपव्यय करतायत कामाचा आणि त्यांच्या वेळेचा, अमूल्य वेळेचा.
सर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कायदा सुव्यवस्था यामधील समतोल कसा साधावा?
फार साध्या साध्या गोष्टी आहेत. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला आधी समजून घेतलं पाहिजे. कायदा सुव्यवस्था आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, प्रत्येक जसं अधिकाराचं, जसं मी अगदी सुरुवातीलाच म्हणालो की अधिकाराचं आणि कर्तव्याची सांगड आहे. जेव्हा तुम्हाला स्वातंत्र्य आहे याचा अर्थ असं नाही की तुम्ही कोणालाही काही बोलाल. तर त्या मर्यादेत तुम्ही ज्या मर्यादा आहेत, नियमाने कायद्याने ज्या मर्यादा दिलेल्या आहेत त्या मर्यादेत तुम्ही जर स्वातंत्र्य वापरलं तर काही प्रॉब्लेमच नाही ना.
अगदी बरोबर.
जेव्हा ती मर्यादा तुम्ही ओलांडता तेव्हाच प्रश्न निर्माण होतो.
आता आंदोलन आणि मोर्चे ह्या सगळे प्रकार रोजचे चाललेलेच आहेत कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं.
कुठे चालले, कुठे चालले मला ते दिसतच नाही.
दिल्लीसारख्या ठिकाणी जंतर मंतरवरती, आझाद मैदानावरती किंवा महाबोधी महाविहाराचे आंदोलन असू द्या किंवा असे सगळे आंदोलन छोटे मोठे, म्हणजे मोठे जे आधी व्हायचे तसे आंदोलन नाही होत, पण आता जे काही आंदोलन चाललेले आहेत.
हा, बैठकी बैठक येते. नाही, आता आता काय झालं, आताची जी आंदोलन होत आहेत त्यामध्ये काय होतंय की लगेच डेलिगेशनला बोलवतात, लगेच आश्वासनं देतात, मी म्हणेन तोंडाला पानं पुसतात, पुढे काहीच होत नाही, काही दिसत नाही, लोक विसरूनही जातात.
हम्म. हा. हा. हम्म. हम्म.
अशी किती प्रभावी आंदोलनं झालेली आहे की ज्यातून काही निष्पन्न झालंय.
हम्म. हम्म.
आंदोलनातून जर काही निष्पन्न होत असेल तर त्या आंदोलनाला महत्व आहे, अर्थ आहे.
काय अर्थ?
तर मला अशी आंदोलनं अभावानेच जाणवतात.
हम्म. पण हे आंदोलन आणि मोर्चे ह्याला जे हाताळायची जी पद्धती आहे
आणि आता नवीन कायद्यामध्ये तर अवघड,
त्याचा दृष्टिकोन कसा असायला पाहिजे पोलिसांच्या माध्यमात?
पोलिसांच्या माध्यमातून आंदोलन कशा करता आहे त्याप्रमाणे वागलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आता कसं असतं, मी नांदेडला SP होतो, तिथे <clears throat> metre gauge होते आणि ते ब्रॉड गेज करायचे होते, तर त्याच्याकरता आंदोलन होते.
हम्म. बर. हम्म.
तर BJP वाले आले, त्यांनी परवानगी मागितली, त्यांना परवानगी दिली.
हम्म. हम्म.
तर त्यांनी अगदी योग्य शांतपणे केलं, मीठ झालं, सर्व झालं.
बर.
काँग्रेसवाले त्या कशी परवानगी दिली, म्हटलं तो हक्क आहे त्यांचा, तुम्हाला काढायचं तुम्ही काढा, तुम्हाला परवानगी देऊ.
हम्म. हम्म.
मग काय झालं की परत दुसऱ्यांदा त्यांनी आंदोलन स्टेशनवर केलं, तर ते म्हणाले की आम्हाला ट्रेनच्या समोर फोटो काढायचा आहे.
हम्म. हम्म.
म्हटलं दोन गोष्टी आहेत, कुणीही प्लॅटफॉर्म तिकीट घेतल्याशिवाय आत येणार नाही.
हम्म. हम्म.
दुसरं, ट्रेनवर त्या इंजिनवर फोटो बिटो काय काढायचंय तुम्ही त्या शेड्यूल हॉल्टमध्येच काढा, ट्रेनला उशीर होता कामा नये.
हम्म. हम्म.
त्यांना पब्लिसिटी पाहिजे होती, मग आता त्यांना पब्लिसिटी पाहिजे तर त्याला मी का विरोध करू?
बरोबर.
नाही, मला त्याचा विरोध करण्याचं काही कारण नाही ना.
ठीक.
मग माझ्या DIGचा फोन आला की तुम्ही असं कसं करता? म्हटलं सर तुम्ही पूर्ण रेकॉर्ड पहा, ट्रेन डिटेन झालेली नाही, एवढी लोक आले सर्व प्लॅटफॉर्म तिकीट.
हम्म. नाही.
तर जर तुम्ही नियमाचा कायद्याच्या चौकटीत जर करत असाल तर तो कुठली तुमचं जसं अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी चौकट तुम्हाला दिलेली आहे त्या चौकटीत जर कोणी करू देत नसेल तर ते चूक आहे.
पण आता जे काही संविधानाची मोडतोड होत आहे, हे चौकटीत राहूनच केल्या जाते असं नाही का वाटत?
कुठली चौकट आहे मला सांगा ना तुम्ही, तुम्हीच सांगा.
संविधानाची चौकट.
नाही, मी चौकट कोण पाहत आहे?
कोणीच पाळत नाही ना. तेच
मग तेच म्हणतो ना मी,
आजच्या तारखेला चौकट.
त्या तारखेला चौकट कोणीच पाहत नाहीये.
हा.
सर्व पायदळी चोळत आहेत, पोलीसवाले चढवत आहेत, कोर्ट तोडवत आहेत, म्हणजे right up to Supreme Court तोडवत आहेत, परत अपवाद आले. तर हे जे चाललेलं आहे, स्वायत्तता नाहीच आहे. कोणाची स्वायत्तता आहे? सीबीआय जे म्हणतील हे करतील. आता खैरलांजीमध्ये हेच झालं होतं की त्यामध्ये एक काही सेक्शन लागतात, अट्रॉसिटी लागते की नाही, म्हणून मी कोर्टाच्या बाहेर आलो ना, आले पत्रकार सर्व आले. तर म्हटलं हे बघा, सीबीआयने केलं असं तसं. म्हटलं बघा, सीबीआय काही आकाशातून पैदा झाले नाही.
नाही.
सीबीआय मध्ये भ्रष्टाचार आहेत, सीबीआय मध्ये चांगले अधिकारी आहेत. मग त्यात प्रश्न आला की कोर्टाबद्दल. तर मी त्यात म्हटलं की मी कोर्टाच्या निर्णयावर काही बोलणार नाही. कोर्टापुढे जे काही आलं त्यांनी त्याच्यावर निर्णय दिलेला आहे.
बरं.
पण एक पोलीस अधिकारी जो तिथे गेला, ज्यांनी सर्व बघितले, माझं स्पष्ट मत आहे की त्याला अॅट्रॉसिटी ऍक्ट लागतो. ते जेव्हा त्या जजला माहीत झालं, ऍडिशनल सेशन, ते म्हणाले मला कंटेम्प्ट कर.
अच्छा.
मग त्यांची बैठक होते ना, तर बैठकीत त्यांचे जे प्रिन्सिपल जे ते म्हणाले काय केलं त्यांनी, कुठे कंटेम्प्ट होतो? कंटेम्प्ट होतच नाही. ते काय म्हणाले की कोर्टाच्या निकालाबद्दल मला भाष्य करायचं नाही, माझं मत आहे. आता माझं मत व्यक्त करायचं स्वातंत्र्य मला आहे ना,
बरोबर आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य.
तर मी ते जे स्वातंत्र्य वापरलं तिथे मी कुठलीही मर्यादा ओलांडली नाही,
नाही.
त्यामुळे मला काहीच झालं नाही.
बरोबर.
तर जेव्हा आपण स्वातंत्र्याचा, म्हणून मी नेहमी नेहमी सांगतो की हक्क आणि कर्तव्य हे नेहमी सोबत जातात.